112 ह्या आपत्कालीन नंबरवरती जर आपण खोटी माहिती दिली तर आपल्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो. बातमी बुलढाण्यामधनं. आपत्कालीन परिस्थितीमध्ये तात्काळ मदत करण्यासाठी, घटनास्थळी वेळेत पोहोचण्यासाठी राज्यातील पोलीस दलानं अत्याधुनिक यंत्रणा कार्यान्वित केली आहे. कुठलीही घटना घडल्यास तातडीनं 112 नंबर डायल करा. अवघ्या 10व्या मिनिटाला पोलीस घटनास्थळी दाखल होतात. पण BULDHANA जिल्ह्यामधल्या खामगावामध्ये ह्या क्रमांकाचा गैरउपयोग करून पोलिसांची दिशाभूल करणाऱ्यांविरुद्ध शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. योगेश रघुनाथ राळेवार ह्याला दारूचं व्यसन आहे. दारूच्या नशेत त्यानं 112 क्रमांकावरती फोन केला, खोटी आणि दिशाभूल करणारी माहिती दिली. त्यामुळे खामगाव शहर पोलिसांनी त्याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 212 सह कलम महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 85(1) अन्वये गुन्हा दाखल केलाय. या घटनेमुळे खामगाव शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे.
रोजी आमच्या police head constable Rahul Ingale यांची डायल 112च्या प्रतिसाद कॉलवर ड्युटी लावण्यात आली होती. काल 5 वाजेच्या सुमारास योगेश म्हणून आहे या नावाच्या कॉलरनी 112ला कॉल केला की माझी फसवणूक झालेली आहे. तात्काळ आमचे हेड कॉन्स्टेबल राहुल इंगळे ह्या 112च्या डायल 112च्या प्रतिसाद कॉलसाठी तिथे गेले असता तो योगेश भागवत इंगळे नावाचा इसम हा दारूच्या नशेत होता व त्याची कोणत्याही प्रकारे फसवणूक झाली नसल्याचे दिसून आले. त्याने डायल 112वर एक खोटा कॉल करून पोलिसांची तसेच डायल 112च्या प्रतिसाद कॉलची एक प्रकारे फसवणूकच केलेली आहे शासनाची. आणि अशा एका खोट्या कॉलमुळे काय होतं की सामान्य माणसं पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचतात आणि असा खोटा कॉलर मिळून येतो. मग या खोट्या कॉलरवर आम्ही खोटी माहिती दिल्याबाबत 212 भारतीय न्याय संहिता 212 अन्वये आणि दारूच्या नशेत होता म्हणून 85 अन्वये त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून त्याची अटक कारवाई करण्यात आलेली आहे.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एकच सांगतो मी की डायल 112 हा जनतेच्या सुविधांसाठी आहे. तात्काळ तिथे पोलीस मदत पोहोचली पाहिजे यासाठी आहे. म्हणून तात्काळ नागरिकांनी त्याची खरी माहिती, वस्तुस्थिती द्यायची आहे, जेणेकरून योग्य वेळी योग्य पोलीस पोहोचेल, पोलीस तुम्हाला मदतीसाठी पोहोचतील. तुम्ही विनाकारण खोटी माहिती दिल्यास योग्य ती कायदेशीर कारवाई आपल्यावर करण्यात येईल.